मी ॲडव्होकेट डॉक्टर शहेजादी शेख, राहणार युगंधर हाऊसिंग सोसायटी आर्वी. माझी मागणी अशी आहे की लातूरमधले किती ग्रीन बेल्ट अशा पद्धतीनं लोकांनी त्याच्यावर कब्जा केलेला आहे, ते ग्रीन बेल्ट सगळे लोकांसाठी सार्वजनिक उपलब्ध करून देण्यात यावे आणि त्याचा लोकांना कसा फायदा करून देता येईल त्या अनुषंगाने ओपन जिम वगैरे करता येईल का त्या अनुषंगाने तिथं काम केलं जावं. आणि जे बेकायदेशीररित्या अशा पद्धतीनं धर्मनिरपेक्ष लातूरमध्ये जे धर्मांधता निर्माण करत आहेत ते कुठेतरी थांबली गेली पाहिजे. आणि आपलं लातूर खूप शांत शहर आहे. अगदी ॲक्शनमध्ये सुद्धा माझी आजी वगैरे सांगते की आम्ही एकमेकांना वाचवण्याचा प्रयत्न केला, हिंदूंनी मुसलमानांना आणि मुस्लिमांनी हिंदूंना. असं हे पुण्यनगरी असलेलं लातूर शहर याला कुठेतरी धर्मांधतेचा कलंक लागलेला आहे. तो कलंक कसा मिटवता येईल या दृष्टिकोनातून या अशा कारवाया करणाऱ्या, मग ते कोणी कुठल्याही जातीचे का असेना, त्यांच्यावरती कारवाई करणं अतिशय गरजेचं आहे. आणि ठीक आहे की मी सुशिक्षित आहे, मला माहीत आहे माझं संरक्षण कसं झालं पाहिजे, या पद्धतीनं प्रत्येकाला आपल्या स्वतःचं संरक्षण करता यावं या अनुषंगाने आम्ही बरंच आता संविधान सेवा संघाच्या माध्यमातून कार्य करणार आहोत आणि ते करतच राहणार आहोत. जिथं जिथं असंवैधानिक कार्य होतील तिथं संविधान सेवा संघ हजर असेल. प्रकार असा झाला होता की आमच्या युगंधर सोसायटीच्या ग्रीन बेल्टवरती अतिक्रमण करण्यात आलेलं आहे पंचायतच्या माध्यमातून, ज्या ग्रीन बेल्टचा उपयोग फक्त नैसर्गिक पद्धतीनं आणि लोकांच्या हितासाठी करायला पाहिजे होता, तिथं अगदी अंगणवाडीसारखी प्रकार आणि राम मंदिर बांधलेलं आहे. राम मंदिराचा मला कधीच विरोध नाही, राहणारही नाही, परंतु त्याच्या आडून जे विकृती केली जात आहे भक्तीच्या आडून, ती विकृती कुठून थांबली पाहिजे आणि माणसामधली विकृत भावना गेली पाहिजे. कारण ईश्वर हा ईश्वर आहे, तो सर्व सर्व आहे, तो बघणारा आहे, तो न्याय करणारा आहे आणि त्याला घाबरून तरी किमान तुम्ही फक्त भक्ती करा, विकृतीकडे जाऊ नका, कारण हे ईश्वराने बनवलेली सृष्टी आहे, त्याचं कसं आपण संरक्षण करू या दृष्टिकोनातून प्रयत्न झाला पाहिजे. आता रीट दाखल करणार आहोत हायकोर्टामध्ये, कारण त्याच्यामध्ये बरेच ऑफिसर्स, बरेच ऑफिसेस समाविष्ट आहेत. त्याच्या मागचं कारण काय आहे, कारण माझा अधिकार आहे तो. पोलीस यंत्रणा ही न्यूट्रल राहायला पाहिजे होती. मी तक्रार दाखल केली, त्यांनीही केली, आमच्या दोघांची तक्रार घ्यायला पाहिजे होती, मग एकाच बाजूनी तुम्ही का घेतली या गोष्टीचा विचार केला पाहिजे. एआर ऑफिसला अधिकार असताना त्यांनी त्या बोगस सचिवावर कारवाई का नाही केली? बीडीओनी त्याचं जे तिथली जी जागा आहे ती जागा कशासाठी याची दखल न घेता कसं काय मान्यता दिली आणि निधी कसा उपलब्ध करून दिला आणि 9 बालवाड्याची गरज काय एवढ्या छोट्या आर्वीमध्ये, हा विचार झाला पाहिजे. त्याचबरोबर एवढे सगळे ग्रीन बेल्ट आणि शेत रस्ते, पांधन रस्ते गेले कुठे याचा विचार सुद्धा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, रेव्हेन्यू ऑफिसर्सनी करणं गरजेचं आहे आणि ते निपक्षपातीपणाने सगळ्यांना न्याय मिळावा हेच उद्देश आहे. तर आतापर्यंत जे आपण बोललो, जे तुमच्या समोर डॉक्युमेंटरी आम्ही दाखवलेली आहे, याच्यावरनं लक्षात येतं की पोलीस यंत्रणा आमच्या सोबत नाहीये. इथंच नाही, लातूरमध्ये अशा काही कित्येक घटना घडलेल्या आहेत आणि त्या घटनाचे सुद्धा याच पद्धतीनं जर होत असेल तर मग आपण बिहारचं नाव उगी बदनाम केलं. जास्तीत जास्त IPS IAS अधिकारी बिहारचे आहेत, ते का झाले हा पण विचार करणं गरजेचं, कारण आपण एकच बाजू बघतो.
आणि तशा पद्धतीच्या घटना आपल्याकडे जर घडायला लागल्या तर आपल्याला कुठेतरी एक आपण चौथा स्तंभ आहात. मी तर म्हणते पत्रकारांनी तंबूसारखं एकच स्तंभ व्हावं, त्याच्यावर सगळा तंबू आधारलेला आहे. या पद्धतीनं जर आज आपण काम केलं तर नक्कीच आपल्या देशामध्ये चांगली सुव्यवस्था निर्माण होईलच.